लय घाम आलाय, पाय बी लय दुखालेत. देवा देवा देवा, सकाळपासून कुठलं काम सापडलं नाही मला. भूक तर लय लागली मरणाची. इथं विचारते ह्या मालकाला, काय काम भेटलं तर थोडं तरी बरं होईल. चला. हो मालक, काय काम आहे का हो मला? अव सकाळपासून हुडकायला व कामाला कुणीच काम दे नाही बघा. अव मी ह्या म्हशी बी सांभाळते बघा, जर तुम्ही जर म्हणत असाल तर.
म्हशी राखायचं आहे काम?
हा मग द्या मग मला. मी रोज ह्याला वैरण पाणी पण करते, सगळं करते.
चालतं चालतं.
हा
एवढं म्हशीला गवत फिवत टाक, मी तवर बाजारावून येतो.
हो हो मालक, जावा तुम्ही बिंदास जावा. मी सगळ्या म्हशीला वैरण पाणी करते. मायो मला मारते काय माहित. माय, मी तर म्हशी सांभाळायचं काम घेतलंय, पण मला म्हशी बी सांभाळता येत नाही. मला तर डसनी मारली म्हशीनं, लय लागली गाई माय शिंग तिचं. आता काय करू मी? पैसे बी नाही तर माझ्याकडं, आणि पैसे बी कमवायचा एवढा मोठा बकळ. काय करू काय करू? आयडिया. चला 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 चला, माझ्याकडे एक म्हैस आहे, हिऱ्याची अंगठी गिळलेली म्हैस आहे. चला चला चला, फक्त दोन लाख रुपये, दोन लाख रुपये. चला चला चला, हिऱ्याची अंगठी गिळलेली म्हैस. चला चला चला, या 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 या,
ही बकुळी काय म्हणून वरडली या? म्हैस शिकायली का काय? ऑफर, चला ऑफरचा लाभ आपण बी घेऊ.
चला चला चला, ऑफर फक्त आजच्या दिवस. चला.
ओय, कशाची ऑफर आहे?
अव ही मी म्हैस विकायला काढली, हिची ऑफर काढली मी. हा दोन लाख रुपये फक्त.
किती नाही काय लाव? काय दोन लाख रुपयाला ही म्हैस कोण घ्यायला लागले?
ओ तुम्हाला घेऊ वाटली घ्या, नसतं नका घेऊ.
काय खास आहे हिच्यामध्ये?
ओ हिनं माझी पाच लाख रुपयाची अंगठी गिळली बघ, ती पण हिऱ्याची.
काय पाच लाख रुपयाची अंगठी हिऱ्याची? मायला पाच लाख रुपये, दोन लाख रुपये, तीन लाख रुपये फायदा, आणि म्हैस बी मिळाली.
काय म्हणलं
मग आ काय नाही काय नाही, ही म्हैस मी घेतो, मी विकत घेतो.
तुम्ही घेता?
हा मी विकत घेतो, हे घे दोन लाख रुपये. हा जा जा,
धन्यवाद. सोडून घ्या आणि तुमच्या घरी घेऊन जा.
हो जातो घेऊन. वा वा वा, हिरेची अंगठी गिळलेली म्हैस दोन लाख रुपयामध्ये मिळाली, म्हणजे डबल फायदा. चला चला घेऊन जातो हिला. अंगुटी के बहाने खो दे उकंडा, अंगुटी के बहाने खो दे उकंडा, अंगुटी के बहाने खो दे उकंडा. चिम्मायला, अरे काहीच मिळालं.
अय नामदेवराव, ह्या उकंड्यात काय करलास?
अरे काय नाही रे बाबा, मी हिरा गिळलेली म्हैस घेतली होती दोन लाख रुपयाला.
काय
हा, आणि मग आता बघायलो सगळा उकंडा उकरला तरी मला हिरा काही सापडला नाही.
म्हैस कोणाकडून घेतली?
अरे मी त्या बकुळीकडून घेतली होती म्हैस.
काय नाम आहे? अरे खोळा बिळाचं काय सगळ्या गावाला चुना लावलाय बकुळीने, तिच्याकडून म्हैस घेतलीस तू?
आईला रे बाबा, त्या हिऱ्याच्या लालच मध्ये म्हैस घेतली मी दोन लाख रुपयाला, आणि आता मला हिरा बी नाही काहीच नाही, आणि ती म्हैस दूध बी देना गेली.
अवघड.
मग आईला रे वा या बकुळीच्या, आता हिला सोडीतच नाही, थांबतो आता.